आज
आजचा मेनू आहे मशरूमची भाजी. इतकं का लांबवतोस?
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. Aamhi doghe bahin bhau चार एक काल
आणि आम्ही दोघे बहीण भाऊ चार आण्याची चणी खाऊ, उड्या मारत मारत घरी जाऊ.
चणे खाऊ घर, ठीक आहे. कालच्या लाईव्हला गाईज एवढी मजा आली मंडळी आम्हाला, त्याच्यासाठी खूप खूप thank you तुमचे. आणि कालच्या लाईव्हला बोलल्याप्रमाणे आज आम्ही ब्लॉग बनवत आहोत. बनवणार नव्हतो पण काल तुम्हाला बोललो होतो आम्ही, पुन्हा म्हटलं तुम्ही तुम्ही बोलणार की नाही बनवला वगैरे. तर गाईज गुड मॉर्निंग सगळ्यांना, नाही गुड आफ्टरनून.
काही लोकांनी गेस पण केलं होतं. Good morning. माझ्या डोळ्यातली
हे दुपारी बघणार ब्लॉग, आता मी सकाळी बनवतो.
डोळ्यातली माझी तर झोप पण गेलेली नाही काही.
कशी जाणार तू? आंघोळ पण नाही केली गाईज, दोघं पण फारसेच, आम्ही दोघांनी पण आंघोळ नाही केली, म्हणजे सांगू इच्छितो, मला माहिती आहे.
आणि आम्ही दोघांनी ब्लॅक ब्लॅक घातलं तुम्ही बघितलं.
हा त्यांना दिसतंय, त्यांना दिसतंय.
आम्ही खूप दिवसातून असं सांगतोय तुम्हाला, ठीक आहे.
हा हा कारण खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय ऑब्विसली किचनमध्ये, ठीक आहे. किचनमध्ये हा आहे ना, खूप दिवसानंतर किचनमध्ये ब्लॉग बनवत आहे.
हा,
आणि गाईज मी काय म्हणत होतो,
ही आहे रात्रीची खिचडी. नीट धरतोस का मोबाईल?
हा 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 तर ते आता मी नाश्त्याला खाणार आहे. आणि नाश्त्याला आणखीन काहीतरी बनवायचंय. ते कुठे गेलं, कुठे गेलं ते?
ते काय गेलं पळून.
हा इकडे ठेवलंय मी. तर याच्यामध्ये बनवले आम्ही मिश्रण, ते पराठ्याचं, पराठे पण बनवायचे ऍक्च्युली, पण आधी आमचं मेन बनवायचं. मेन सोर्स काय आज माझी तुम्हाला आजचा मेनू मी तुम्हाला सांगतो.
आजचा मेनू आहे मशरूमची भाजी. इतकं का लांबवतोस?
अरे पण लांब मी आमची आजचा मेनू नीटच आहे ना.
बाबा तू नीट धर बरं मोबाईल एक तर.
आजचा मेनू आहे मशरूम आणि जिरा भात. मी एवढं सांगितलंय,
आजचा मेनू आहे मशरूम आणि जिरा भात. ह्याला काय वाटते, माझ्यासारखा शेफ दुनियात नाही. एवढं सांगायची काय गरज आहे?
मग काय सांगायचं? मी तू सांगितले, तू पण ते सांगितलं, वरून सांगितलं होतं मशरूम आणि भात, वरून सांगितलं फक्त तेवढंच तेच ना.
काय जे मशरूमची भाजी मला कसली लागल मला माहित नाही बघा. ही काय असेल ते गावाकडे मशरूम असतात ते रस्त्याच्या कडाने, मला तेच आठवून भाजी खाऊ वाटत नाही.
मला छान लागेल गाईज, मला छान लागेल. कुत्र्याने छी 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 छी. मशरूम आहेत आपल्याकडे, त्याला आधी धुवून घ्यायचं गाईज, त्याला खूप माती वगैरे. कारण तुम्ही विचार कराल अचानक हा ब्लॉग बनवायचा कसं विचार आला किंवा मशरूमची भाजी बनवायचा कसं विचार आला, तर आम्हाला मतलब खूप दिवसापासून ट्राय करत होतो काहीतरी वेगळं, काहीतरी तुम्ही पण होतं काहीतरी वेगळं ट्राय करा. आणि बिल्डिंगच्या खाली आमचं ना तसलं विकायला आलं ते मशरूम, I think कुठून तरी ते बाहेर होते शायद, मतलब असे फॅक्टरी होती आणि ते मतलब खूप लोक घेत होते.
ते फॅक्टरी मधून येतात की शेतामधून येतात?
फॅक्टरीमध्ये नाही, हे शेतातले नाही, मतलब तेच ना फॅक्टरी, शेतामध्ये फॅक्टरी असते. तर बिल्डिंगमधले सगळे लोक फॅक्टरीमध्ये शेत असतं रे दादा.
शेतामध्ये फॅक्टरी असते. तुझं डोकं कुठं चालतंय काय माहिती बघ.
तर मी म्हणत होतो तिकडे ना खूप लोक घेत होते नाही का, फीड जमा झाली. मग मी पण गेलो आणि बघितलं काय, म्हणजे चला बघूयात घेऊन आपण ट्राय करूयात.
कितीची आणले होतेस?
ते पन्नासचे पाव किलो आहे, ठीक आहे. मशरूम ॲक्च्युली खूप महाग असतात पण तिथे स्वस्त भेटले मला, पन्नासचे पाव किलो भेटलेत आणि फ्रेश आहेत. आणि मी रेसिपी पण सांगणार, रेसिपी पण सांगणार रेसिपी मी सांगणार,
रेसिपी सांग तू, रेसिपी सांग. हा तुझी रेसिपी सांग. काय झालं मला इतकं डोकं खतरनाक असलं बोलतो ना, रेसिपी रेसिपी रेसिपी. मला असलं डोकं ह्याला काय वाटतंय दुसऱ्यांना जेवण. अरे दूध बघ, सगळं दूध आटून गेलं. तुला समजतंय का गॅस बंद करायचा?
ते मी नाही ठेवलेलं.
बापरे, तुझं डोकं.
मी म्हणत होतो रेसिपी पण सांगणार, कारण तुम्ही पण ट्राय करू शकता. पुन्हा विचारतात ते, पुन्हा विचारतात ते, पुन्हा कसं सांगू एवढे मोठे?
मग ते पुन्हा सांग त्यांना कमेंट मध्ये.
त्याच्या आता सांगितलं बरं दोन चार शब्द. हो नाही, ते आपली रेसिपी प्यारी त्यांना, आपली रेसिपी प्यारी आहे ना हो.
आणि युट्यूबला पण बघू शकता दुसऱ्यांच्या रेसिपी. मधुरा.
गाईज मी ना मशरूम धुवून घेतले, ठीक आहे. एवढे मशरूम घेतले, बाकीचे आहेत आणखीन पण, पण जास्त
बघा बघा, तुम्ही बघितले नसतील कधी मशरूम धुवून घेतलेले आहे ना? धुवून तर कधी कोण घेतच नसेल. हाच धुवून घेतो जगाच्या वेग जगाच्या इराईक हाच धुवून घेतो मशरूम.
जगाचं हे रे. तर मी आता युट्यूबवर बघितलं तर ते मशरूमचं ना हे असं काढायचं ऍक्च्युली. हे बघ, हे ना असं काढायचं, हे असं, हे बघा.
हा बघा, अहो ह्यालाच रेसिपी माहित नाही, हाच युट्यूबवर बघून करतोय आणि तुम्ही काय ह्याला रेसिपी विचारताय का? काय भेटणार तुम्हाला?
तुम्हाला काय करायचंय?
अहो हाच युट्यूबवर बघून रेसिपी बनवतोय, तुम्ही का जळतेस म्हणजे?
तू का जळतेस? तू जळतेस. हे जळतच असतात बघ, असेच असतात बहिणी, माहिती का, जळत असतात.
युट्यूब वर बघायचं आणि इकडं करायचं.
तू सांग मग मला, तू केलीस का कधी?
मी कधी म्हणलंच नाही मला येतंय म्हणून, समजलं का?
मग मी तरी कुठं म्हणलं मला येते म्हणून?
हा आता गाईज मी तुम्हाला रेसिपी सांगतो.
मी
हा साईड दे थोडस, मला दिसू दे.
सांगतो म्हणजे काय झालं?
साईड दे ना, मला दिसू दे,
जा दिस ना मग, मला काय काय करायचं?
मला दिसू दे खरं.
तर ह्याचं ना असं सोलून घ्यायचं याचे अवघड आहे सो सोड सोलायला, पण ठीक आहे, सोलून घेऊ आपण सगळं.
छी यार, कशाची पण भाजी मला नाही आवडत.
सियात केस आहे, नको खाऊ तू मग, तू नको खाऊ मग.
खा मग.
होय
उलटा बाहेर असंच यूज करू करून काळा पडला. अरे तिकून मी नको हे करू अबे, तू सांगते ना अब्या.
नाही, मी आता यूज करतोय. इकडून काय म्हणलं, ही नाही यूज करायची ना, मग कसं यूज करायचं?
आ तिकून यूज करू करून काळा पडलाय.
मी हा यूज करतोय रोज, मला काय माहिती. गाईज तुम्ही मशरूम कधी खाल्ले का मला सांगा बरं कमेंट करून.
नाही खाल्लं तर तू देणार
हा देणार आहे, तुला काय करायचं
आणि दे की मग जा.
देणार आहे.
मी कधी नको म्हणले बाई.
गाईज तुम्ही ढाब्यामध्ये किंवा हॉटेलमध्ये खाल्ले असेल, तुम्ही घरी खाल्लेत का कधी?
अरे मला केळीचे चिप्स बनवायचे बरं घरी.
कोकणात खात्यात, कोकणात खात, कोकण ए तुझा घर आहे केळी आणि बनव बस.
केळीचे चिप्स घरी बनवायचे मला. केळीचे चिप्स घरी खायला, केळीचे चिप्स. मग का रे
कोकणामध्ये खात्यात ते तसले असे असे असतात ना ते असं वड्या वड्यामध्ये किंवा असं भिंतीवर ते कोकणामध्ये खाते. मी एका व्हिडिओमध्ये बघितले, मी बघितले काय
गाईज, तुम्ही लोकांना तुम्ही लोकांना ना एक काम देणार आहे मी, ठीक आहे?
हा
तुम्हाला ना न्याय करायचा आहे, न्याय, ठीक आहे? तुम्हाला सांगायचं आहे की वैभव जो ब्लॉग बनवतो ना तो तुम्हाला आवडतात का, ठीक आहे का? माझं म्हणणं ठीक आहे की बाबा असलं काय पण सांगू नकोस.
काय तिला रेसिपी सांगितलं प्रॉब्लेम आहे, रेसिपी सांगितलं माझं काम आहे, कारण आपण माझी आयडिया आहे ना, मग मी बनवतोय भाजी, मग मी मीच बनवतोय. बघा मी कटिंग पण आहे बघा, कटिंग चालू आहे माझी आता. हे मशरूम कट केलं, टोमॅटो आणि कांदा कट करायचा.
पण मला काय म्हणायचंय, तो मिनी ब्लॉग मध्ये पण काय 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 टाकतोय, रोज खाणंच बनवतोय, रोज खाणंच बनवतोय. त्याला वाटतंय की मी असं खातोय की लोक खातच नाही. तर
तुला आधी बोलायला येते का बघ
काय मला बोलायला येत नाही का?
नाही.
कारण की माझं दुखायला लागलंय, ठीक आहे? Try to understand guys.
ओ रोज रोज दुखतंय तुला ना.
या मी आज आंघोळ पण नाही ना केलेली म्हणून. ओके गाईज, तर मी केलेला आहे जिरा राईस, वैभव करत आहे मशरूमची भाजी आणि आता मी करायला जाणार आहे पराठे फॉर our brunch. Okay, तो
ब्रंच नाही, लंच.
सॉरी, नाश्ता, ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट.
नाश्ता काय नाश्ता, ब्रेकफास्ट. तर आता मी ब्रेकफास्ट साठी पराठे बनवत आहे.
तुला एक तुला एक प्रश्न विचारतो, ठीक आहे?
वैभव
ब्रेक नाश्त्याला ब्रेकफास्ट का बोलतात? सांग की, ब्रेकफास्ट का बोलतात नाश्त्याला?
ब्रेकफास्ट शब्दातच अर्थ लपलेला आहे, शब्दातच अर्थ लपलेला आहे.
हं, सांग की. सांग की मग, सांग की.
ब्रेक फास्ट
हां, पण ते एक्सप्लेनेशन दे ना, हे बघ झालं का?
म्हणजे तुला सांगते मी,
सांग ना, सांग सांग.
थांबा दोन मिनिट थांबा. ते काय नाश्ता, नाश्ता म्हणजे छोटासा नाश्ता, ब्रेकफास्ट म्हणजे ब्रेक प्लस फास्ट. आपण शब्दांचे अर्थ ओळखून घेऊयात गाईज. आज आपण शब्दाची फोड करू. Break plus fast, break for रुकिंग गाडी. आणि
हे धड कॉमेडी बी करायला येत नाही काय धड. हा स्वतःच हसते कॉमेडी मध्ये, दुसऱ्याला समोरच्या ऑडियन्सला हसवलं. ब्रेक फर्स्ट क्लास. आता आम्ही आपण हे करू.
okay okay I am going to explain.
आम आणि हे काय काय माहिती असं हे आणि हे ब्रेक फर्स्ट फास्ट. आता मग ब्रेक फर्स्ट क्लास. आता मी कसं बोलतो काय, थांब, मी सांगतो नाश्त्याचं, ठीक आहे? आता माझं बोलणं बघ, ठीक आहे?
थांब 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 गाईज, मी सांगायला तुम्हाला, एक्सप्लेन करते ना. Break plus fast, break is a break for रुकिंग गाडी. ओके, आपण गाडीला थांबवण्यासाठी ब्रेक वापरतो.
तू ते जास्त हे करू नकोस, लांबू नको.
आणि फास्ट फास्ट फॉर आपल्याला जर फास्ट जायचं असेल कुठे तर आपण फास्ट वापरतो, ठीक आहे. म्हणजे आपण ब्रेक सोडून देतो, म्हणजे ब्रेक सोडून देतो तेव्हा आपल्याला फास्ट जायचं असते, म्हणून आपण काय करतो, ब्रेक करता, ब्रेक ला ब्रेक दाबायचं, फास्ट खायचं आणि फास्ट कामाला जायचं. ह्याला म्हणतात ब्रेकफास्ट. ओके, भरलीत
हे बघा, आम्ही तेल कशात ठेवलंय बरे, गावाकडची स्टाईल.
सुट्ट्या किती झाल्या ग?
मला माहिती करपला भात करपला.
झाल्या वाटतंय मला तर वाटतंय.
आज ना कांदा पण टाकणार आहे मी. तुम्हाला माहिती ना, मशरूमच्या भाजीमध्ये ग्रेव्ही असेल तर छान लागते. तर मी एक पूर्ण हे बघा, इतका मोठा कांदा खाशील का तू?
एक कसं काय रे एवढं मोठं टाकून ठेवलास माझ्यासमोर?
अरे मशरूम इथं केस आहे काय छोटं बघ काय ते.
अरे मी लक्षच नाही रे दिलं. बघ मी केवढा मोठा पराठा बनवला आज.
हिनं पराठा केवढा मोठा बनवला मी तुम्हाला दाखवतो. मला बनवून बनवू नको माझ्या पराठ्याचं. हे बघा काय करते माहिती का, तिला एक पराठा, मला एक पराठा, मग तिचा पराठा एवढा मोठा करते ना, अख्खा ती एक गाव जेवून निघेल, अख्खी बिल्डिंग जेवून निघेल, एवढं करतेस तू.
ए मला पुरत नाही तेवढा पराठा, ठीक आहे.
आणि मला केवढंसं पीठ ठेवलं ह्याच्यामध्ये होईल का तिचे माझं?
केवढूच आहे त्याचं, मी आणखीन एक बनवणार आहे.
अय आणखीन एक नाही, तुझा जे झाला पराठा किती मोठा रट बनवला ती, रट रट एकदम रट बनवला तिथे. इकडं माझं ना
Bro, try to understand bro. ए आपण एक डायलॉग फेमस करू. Bro try to understand bro.
आधी स्वतः फेमस होऊन नंतर डायलॉगला कर. स्वतः फेमस आहे का काय?
Bro me I am already famous, okay.
Okay famous तो आधी इंग्लिश बोलायला शिक बाबा.
Oh yeah, I am already famous in nineteen ninety.
Oh my God. उलट त्याला आता हा पराठा ना कसा राहणार आहे बघा.
Yeah. राहू दे, तुला काय करायचंय? थांब थांब, मला
मला तुझ्या तुझ्या लग्नात दोन आंगळ तोपडा करायचंय.
हे बघ मी काय केलं आता बघ, आता बघ, आता कसं कसं करायला सांग.
काय केलंस?
ठीक आहे, वेस्ट पडलं तर आता कसं कसं राहील?
आणि ते येस पडलो का कसं राहत नाही
माझ्या माझ्या सांगितलं वेस्ट पडलं कसं राहत नाही
काही पण. हा, आपली ग्रेव्ही चालू आहे मंडळी बरं का.
या.
आता मी तुम्हाला रेसिपी सांगतो, ठीक आहे. हा, तर मी काय केलं माहिती का,
बघा बघा रेसिपी बघा, काय विसरताल तुम्ही उगाच.
अं, काय म्हणते पॅन मध्ये
काय नाही, कांदा घेतलाय पॅन मध्ये. Oh my God,
कढईमध्ये कढईमध्ये अं, च- तेल घेऊन त्याच्यामध्ये चार पाच कुड्या टाकल्या, लसूण चांगलं तळल्या, आता नंतर कांदा टाकला. कांदा टाकला का नाही, तान कांदा ऐंशी पर्सेंट तळला का नाही, तळ tomato टाकायचा, ठीक आहे.
oh my God, ऐंशी पर्सेंट गाईज, ऐंशी पर्सेंट कांदा तळायचा, ऐंशी पर्सेंट.
आता आपण हो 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 आता टोमॅटो टाकतो.
ओ my God, एक कांदा तू ऐंशी पर्सेंट तळला का रे?
हो म्हणजे
अरे कुठं शिकली रे ऐंशी पर्सेंट? अरे ऐंशी नाही सत्तर, अरे सत्तर पर्सेंटच झाला.
ओय
थांब ना, दहा दहा पर्सेंट राहिले, थांब ना प्लीज, दहा पर्सेंट.
गाईज, पराठा बघा उलटला तिनं बघा आणि काळा पडला एका साईडला.
तसं काय उलटला काय नात करते काय? पराठा खायला यावंच लागतंय, मी देत नसते.
यावर देशील का, देशील का? त्यात काय टाकायला तू आणखीन?
नाही, बेसन पीठ तोंडाला लावायला बेसन पीठ.
अच्छा हा, ते आता हे बघा काहीतरी फालतूच करणार बरं का गाईज.
आता टाइम आहे म्हणलं काय, माझ्या डोक्यात आली अचानकच आयडिया, देवाने मला बुद्धी घातली बघा कसं काय काय माहिती.
आपली ग्रेव्ही डन झाली मित्रांनो. मिक्सर मधून काढू आपण ह्याला. हे काहीतरी वेगळंच करायला लागले मावशी. दिदी ती गॅस बंद कर, गॅस चालूच आहे तुझा.
मग काय पराठा भाजायला गॅस चालू ठेवावा लागतोय, बंद ठेवावा लागतोय काय? तुझं डोकं
पराठा भाजला, हे सगळं करपलं, आणखीन कसला भाजायचा? शी, मला तर हात पण लावून वाटत.
हे चमचे तर सगळे कुठे टाकलेत की बघ तू.
गाईज आळूची पानं बघा कधी आणली होती तू? कधी आणली होती?
आठ दिवस झालं.
आठ दिवस झालं मावशीला आणखीन आळूची पानं लावली झालं. आईनं पण नाही लावली, हिनं पण नाही लावली. काय बोलावं आता तुम्हाला?
लावतो लावतोस लावतोस का लावतोस का?
मी का लावू?
पीठ आणलंय की ना?
अरे पण त्याला चपातीच नाही सोबत खायला, काय खाणार आपण?
काय तू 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 भात सोबत खा.
मग लाव तू आणि हे कर.
अरे टाइम नाही माझ्याजवळ, माझ्याजवळ जर टाइम असता तर बसले नसते बसले नसते तुझ सारखेच ब्लॉग बनवीत रेसिपीचे.
मग इथे इथे हे गाईज हे नका बघू यार तुम्ही, <laughs> रेसिपी बघतोय मी. मला टाइम नाही, टाइम आहे बाई, मला पण जायचंय जॉबला महाराज.
तुला तरी टाइम आहे म्हणून तर बसतोस टाइमपास करीत.
आपण इकडे लिंबू पण टाकायला लागली. छी, फेस फेसबुक मग पप्पा टाकतो का लिंबू?
Face mask
खायच्या गोष्टी तोंडात लावतात का आणि तोंडाला लावायच्या गोष्टी खातात का तुम्ही लोक?
yeah actually guys,
छी. आणि बघा मध पण टाकली. छी छी, काही नसतं होत दिले हे नाही. कावळ्याने किती पण साबण लावलं ना गोरा नसते होत, माहिती का? बगळा नसते होत, सॉरी बगळा नसते होत.
wow, मला मस्त टेस्ट लागली. अरे मला कशी टेस्ट लागली माहिती का?
लिंबू आणि मधाची लागली असेल.
हम्म,
हो किती पडलं बघ छातीवर. छी, तीच खातीस का तू?
<laughs> खरंच लय मस्त लागली.
<laughs>
अरे कस काय रडू?
खा मग. गाईज मी ना तुम्हाला एक रात्रीचा किस्सा किस्सा सांगतो, ठीक आहे. काय झालं माहिती का, आम्ही सगळे झोपलो होतो बरं का, अं, एकदम गाढ झोपेत होतो बरं का आम्ही तिघं पण. नंतर काय झालं माहिती का, अं, दीदी तू जागी होती का ग? दीदी जागी होती, आई मी झोपलो होतो चांगलं माहिती का. दीदी मतलब तू जागी नव्हती, झोपलेलीच होती माहिती का, पण जागी होती असं होतं, लोळत होती नाही का पण. आणि नंतर काय झालं, सगळं लाईट वगैरे बंद केलं आणि किचनमधनं ना आवाज आला बरं का, एकदम काहीतरी भांडी पडली आमच्या वरून बेसिनमध्ये भांडी पडली. आम्ही एवढं भिलो ना काय जाईट, मी तो उठलोच माहिती का, एवढं गाढ झोपेतनं उठलो. आणि पण आम्ही किचनमध्ये आलो, म्हणजे काय पडलं असेल, काय पडलं असेल, कारण पडण्यासारखं काहीच नव्हतं ना. आणि जर कोणी हात लावला तर पडेल, राईट हे ना गं. आणि त्याच्या आधी पण आमच्या आम्हाला आमच्या दिदीला आणि मला ना भास झाला असं आवाजचा, मग तो भास होता की काय झालं, आणि आम्ही एवढं रात्री एवढं भिलो होतो ना, खरंच हे ना, काय पडलं होतं काहीच कळायला झालं आम्हाला, आणखी पण कळायला नाही की काय पडलं होतं. हे बघा, हिने लावलं बघा मास्क. इकडं आलं भूत.
Hi guys.
थांब, इकडून ये. दिसत ना काय झालंय रे? खिडकी बंद आहे, थांब. हा, आता आता दाखव.
Hello everyone, how are you guys? I'm here Vaishnavi and you can see my hair mask, face mask guys.
एवढी याच्या पुढे येत ना तिला बोलायला. here.
Actually, <laughs> see the how this is hand, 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 hand.
हे काय हे ते काय करतेस यार? ते ठेव तुझ्या खिशात घालून यार. आपण भाजी गाईज, मी कमीत कमी मसाल्यामध्ये भाजी कशी करायची ते तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे? काळजीपूर्वक बघत राहा शेवटपर्यंत. चला आता मी फक्त काळा मसाला आणि माझ्याकडे एक मसाला आहे तो टाकणार आहे. काय ग, शाही बिर्याणी मसाला, पण हा पण खूप थोडा आहे खूप. आणि काळा मसाला टाकणार आहे मी आणि जिरी मोहरी टाकणार आहे.
Please side, sir, sir, please. This is gas for
हे अर्ध आतमध्ये टाकते ना, अर्ध बाहेर टाकते. अर्ध बाहेर काय गॅसला टाकतेस का तू?
Yeah, for my chula. Guys, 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 guys. आमचा शेफ, आमचा शेफ, आमचा शेफ.
तिथे हे नको घेऊ, ठीक आहे.
वा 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 वा, खावा मशरूमची भाजी खावा.
पडलं काय खाली?
आता कोण खाणार आहे मशरूमची भाजी काय माहिती? ठीक घाण, मी तर खाणार नाही.
घाण काय मिक्सरचं भांडे ते घाण काय
मी तर आता मशरूमची भाजीच खाणार नाही. माझं पोटच भरलं गाईज, माझं पोटच भरलं
बघा. मिक्सर असं टाकताय की माझ्या हा हातात निष्ठलं फक्त.
गाईज, माझं पोट भरलं बघा. आता मी माझं दूध खाणार आणि ह्याचं
जे तुला खरं सांगतो, खाऊ नको म्हणतो मी, खाऊ नको. आ, सुगंध काय ते डिंग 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 डिंग.
ह्याचं तोंड बघा माकडासारखं.
आता मी टाकत आहे याच्यामध्ये मशरूम
मशरूम मशरूम आधी तळून खाणार त्याला.
ग्रेव्ही नाही, ग्रेव्ही केली मी.
आणि मला त्या ह्याची भाजी खायची रे, एलिफंट फूड, elephant food food.
काय ह्याची काय elephant fruit food elephant food काय आहे ते?
हां,
कुठं बघून आलं का बाहेर जाताना कुठं बी रोजच काय ना काय खोड हे करून येते नाही का?
आमच्या ऑफिसच्या किचनमध्ये बनवत होते त्या दिवशी, ते तळून घेतलं होतं सगळं आणि तिला छान लागत होतं, मला दिलं होतं तळ्याला खायला.
हम्म. काय पण नको खात जाऊ, एखादं विष बिष देईल <laughs> मग काय.
गाईज मशरूमची भाजी
किती मस्त दिसते ना. त्याच्यामध्ये आता पाणी टाकायला शिजू द्यायचं एकदम मस्त पैकी.
बटाट्याच्या भाजीसारखी दिसती, त्यात पाणी नसतं टाकायचं. आणि गाईज माझं दूध होतं इकडे बघू शकताय.
ते पोरीने मला श्राप दिलाय, ठीक आहे. काय पण करतोय मला चटका बसतोय, दोन वेळा मला चटका बसला. इकडे बघा, इथे लाल झालंय, तुम्हाला दिसतंय काय माहिती. हे बघा इथे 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 लाल झालंय.
मग गोळ्या आणून द्यावं त्याला थोड्या.
दोन वेळा गोळ्या खाय वरून लाव खायच्यावर.
दाखव कुठलं आलं दाखव.
बघा इथं पोळ आहे, लाल झालंय.
ओ my God,
ती कॅमेरा असं चालू करायला झालं तिकडे एक पोळा, आणि नंतर इकडे माझा पराठा बनवतो आणि मी पराठा टाकताना सगळं तेल माझ्या हातावर असं उडून आलं, कारण मी ह्यानं टाकत होतो. माझ्या अंगात पण लई लई किडा आहे माहिती, काय पण करतोय मी. ग्लासनं टाकत होतो नाही का, त्याच्यामुळे झालं. आणि एवढंसं दही आहे, दोघांनी खायचं याच्यामध्ये, ठीक आहे, पराठ्यासोबत.
त्याच्यामुळे झालं काय म्हणून तुला जास्त ए, माझं दूध कुठे?
तिकडे दूध पे माहिती आधी भांडे पण ना, हे बा- दे बाकीचे भांडे फक्त एवढी भांडी ठेवायची, फक्त एवढी एक भांड आहे मिक्सरचा तिचा डब्बा आहे माहिती का. आणि दूध कसला राडा झाला किचन मध्ये, बापरे. तिचं काय करू यार मी, तिच्या पराठेमध्ये मीठच नाही टाकलं. पराठे बनवले मी, आता टेस्ट केला बरं का. पराठे एवढे सुंदर दिसतात ना, असं फ्रीजवर ठेवलेत मी. हे बघा किती सुंदर. थोडं मागून करत पण ठीक आहे, खूप छान झालं. तर फक्त मीठ नाही त्या पोरीनं टाकलेलं. तर मी काय करू सांगा बरं. गाय तुम्हाला एक दाखवतो, हे काय आहे माहिती का? ऑकोपंक्चर नाही, ऑकोप्रेशरचं, ऑकोप्रेशरचं. आणखी आतमधून आवाज येते, माहिती त्यांना सांगितले शंभर वेळेस. आणखीन एकदा सांगतो. आणि ह्या पोरीनं आणलेली आळूची पानं म्हणजे चिमकुऱ्याची पानं, आम्ही चिमकुऱ्याची पानं म्हणतो, आळूची पानं पण म्हणतो. असं ठेवलं हे ना. आता मी काय म्हणतोय, तुम्हाला दहा दिवसांनी किंवा एक आठवड्यानं भाजी फ्रीजमध्ये ठेवून खराब करून ती टाकायचीच आहे. तुम्ही आणल्या आणल्या फेकून नाही डस्टबिनमध्ये ठेवताच कशाला फ्रीजमध्ये? उगाच फ्रीजला पण ताप. फ्रीजमध्ये ठेवायचीच नाही, आणल्या आणल्या फेकून द्यायची, आणायची आणि डस्टबिन फेकून द्यायची, झालं का? ठेवून कशाला फेकून द्यायची उगाच? आमचा कबाड रे कबाड, त्याच्या मायला काय म्हणते काय माहिती. मशरूमची भाजी, ठीक आहे. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान झाली. हे बघा किती लाल दिसते यार, मी एका बाउलमध्ये घेतो तुम्हाला दाखवतो. करा, किती सुंदर दिसते, वा वा वा. हे बघा मशरूम यातलं खूप छान झाली गाईस, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तिने देवपूजा केलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. बॅक कॅमेरा दाखवू का का फ्रंट दाखवू? इकडे स्वामींना पण जेवायला ठेवलेला आहे प्रसाद. तेच मशरूमची भाजी आणि जिरा भात त्यांना पण खूप आवडलेला आहे ॲक्च्युली. आणि खरंच भाजी खूप छान झाली, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
खरंच छान झाले अगं. खरं सांग बरं का, मला खायला डब्याला नेऊ शकते का?
हो तू खा, होय होय नाही, आधी आधी तर टेस्ट करून बघ, नंतर नाही वाटलंच तर. कारण तुझी पसंत खूप वेगळी, तिला घाण आयटम खूप आवडतात खायला. घाण आयटम म्हणजे कसं, म्हणजे गोठ्यामध्ये जे असतं ते गोठ्यामध्ये उपलब्ध असतं बघा, गोठा गाईंच्या गोठ्यामध्ये किंवा गाईंपेक्षा म्हशींच्या गोठ्यामधलं आवडतं जेवण बरं का.
Shut up.
म्हशींच्या गोठ्यामध्ये जेवायला खूप आवडतं, कारण ते एक मा हो अगं ॲक्च्युली फिलिंग खूप वेगळी असते, कारण खाली माती किंवा सारवलेलं असतं शेणाने.
गोठ्यामध्ये जेवायची फिलिंगच वेगळी. तुम्ही काय समजला?
<laughs> त्यांना समजलं जे समजायचं ते, तुम्ही बरोबर आहेत ॲक्च्युली. तर मी म्हणत होतो हा ब्लॉग आपण इथंच खतम करूयात, कारण आता मला पण आंघोळ करायची, दीदीची आंघोळ झालेली आहे आणि ना जेवण वगैरे करायचं आणि जॉबला पण जायचं. So guys thank you so much इथपर्यंत ब्लॉग बघितला. आपण भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर कमेंट करा, आम्हाला खूप सारं प्रेम द्या आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा मशरूमची भाजी, ठीक आहे. तुम्हाला जर तुमच्या गावामध्ये अवेलेबल नसतील तर कधी काय करा काय सांगू, हां मी आणून देईल, ठीक आहे चालेल.
बाय. वैभवला सांगा, वैभव आणून देईल.
Bye guys.